नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0, वायू 2.6 या घटकांअंतर्गत मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि वन्यजीव रक्षक मावळ संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपत्ती काळात जलद आणि प्रभावी प्रतिसाद कार्यान्वित करण्यासाठी निरनिराळ्या यंत्रणांशी समन्वय साधण्याचे कार्य हा कक्ष करीत असतो. महाराष्ट्र शासन प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन केंद्र म्हणून घोषित केलं आहे. प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता नगरपरिषदेच्या अधीनस्थ असलेल्या कर्मचारी, अधिकारी व स्थानिक नागरिकांना प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणामध्ये पाणी आपत्ती बचाव व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. तसेच उपस्थितांना स्टेशन तलावात बोटीने प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. प्रशिक्षण शिबिराचे आयोजन मोनिका झरेकर, मधुरा जोशी, रणजित सूर्यवंशी यांनी केले. यावेळी मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक, उपमुख्याधिकारी ममता राठोड, वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे व त्यांची टीम, तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशमन विभाग कर्मचारी विश्वजित कदम, कल्याणी लाडे, सिद्धेश्वर महाजन, नेहा पाटील, गौरी चव्हाण, विभा वाणी, प्रमोद फुले, विशाल मिंड, शीला वेहळे, अर्चना काळे, आदेश गरुड, रोहित आगळे, गौरव तापकीर, योगेश आंद्रे, प्रफुल्ल गालियत, देविदास पुंड, मनोज शेटे व इतर आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.